नमस्कार मंडळी, गरीच्या साह्याने कोकणात खेकडी कशी पकडतात हे आपल्याला आज आपल्या कोकणी विराज दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काठीला कोंबडीच्या आतड्या बांधलेल्या आहेत आणि त्या आतड्या नदीत टाकलेल्या आहेत आणि त्याला खेकडा येतो आणि मग त्याला त्या खेकड्यांना कशा प्रकारे पकडतात हे आपल्याला आज कोकणातली पोरं दाखवणार आहेत. तर आपल्या भावाचं सुद्धा चॅनल आहे मी कोकणी विराज म्हणून, तर त्याच्या चॅनलला सुद्धा सगळ्यांनी नक्की व्हिजिट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोकणातले पोरं कशा प्रकारे खेकडे पकडतात आणि खेकडे पकडण्याचा आनंद घेतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा करा.
दाखव. सकाळपासून पाऊस पडत होता. काढल्यावर कलकीच्या घरी लावायला, आता घरी बांधताव आणि थोडा निवड निवड होत चालला. एक किरवा भेटला आपल्याला. ओमकार इथं आतडी बांधतोय ह्याला घरीला. हे बघा, आतडी अशा प्रकारे बांधली जाते. जी निघाली नाही पाहिजे अशी बांधायची, इथे निघाली तर किरवा घेऊन जाईल. तिकडे एक आपली काठी लावलेली आहे, इथं दोन आहे, इथे एक काठी आहे, तिथे एक काठी आहे. बघूया किती वेळात भेटतात आपल्या इकडे. आम्ही तिकडे जाऊन थांबतो, काठी घेऊन जातो आम्ही तिकडे. मला भेटला का दाखव रे. पाण्यात काढून घुसून काढलेला आहे,
हे
घरी पूर्ण फाडला आहे. हा एक आंगडा बघा केवढा इथं.
बघ फाडला डेंगावर हो आपला होता.
भेटायला सुरुवात झाली, आतमध्ये आहेत तीन चार. तिकडे दोन काट्या आहेत, इथे एक आहे, खालती दोन आहेत. हा खेकडी कोणाला पाहिजे असतील तर कमेंट करा. जवळपास कुठे असतील तर मी पाच पोहोचवू शकतो. पाऊस पडेल, पाणीला गदूल झाला तर अजून खेकडे भेटेल. पाऊस पडायला सुरुवात झाली आता. बघा पाणी किती भरलं आहे तो.
आता आलो कोंडीवरती आलो, दहा एक खेकडी भेटले, काट्या बिट्या लावला सगळीकडं. ओमकार तिकडं आहे कुठेतरी. पाणी बघू शकतो तुम्ही किती आहे इथं. पाणी बघतो तुम्ही, पाणी एवढा काय वाढलाय नाही अजून. ओमकार तिकडं तडमडतो एकटाच. माझी व्हिडिओ काढायला कोण भेटत नाही. तिथं पाणी बघा, पाण्यात व्ह्यू दाखव तुम्हाला. पाण्यात ना काही दिसणार नाही आता, पण बघू शकता हो पाणी. चिमणीचा घरटा होता इथे बघा. मोबाईलचा कॅमेरा भिजलाय माझा, व्हिडिओ ब्लर होईल थोडीशी. पुढं आलं तिकडं खूप लांब जायचं म्हणजे तिकडे. पाणी वगैरे स्वच्छ निवळ झाला आता पाणी, बघू शकता तुम्ही. पाणी निवळ झालाय आणि पाऊस पडायला लागलाय. दाखव त्या काठीला असेल बा अजून एक, त्या काठीला दे पकड, व्हिडिओ पकड.
काय तिकडून आला
तिकडे तिकडे बघतो.
वाटतंय मला पण तिला चालू गेले.
चालू व्हिडिओ.
काय नाही.
गवली रे डांगे हा पिशवी घेऊन आला.
अरे हात पडला अंगठ्यावर. आता भाई सुरुवात झाली, सुरुवात झाली.
रात्री वरडत जायचं संध्याकाळी. पाणी बघा किती आहे, मी त्या साईडला जाते पाणी पलटी करून नदी पार करून तिकडे जाते. पाणी लय आहे नदीला, म्हातारी लय. अक्का पाय बी उबळले माझ्यासाठी. दगडी लय आहेत पाणी. हा.